नमस्कार. सैंधव आणि साधं मीठ यात काय फरक असतो? आरोग्यासाठी कोणतं मीठ चांगलं आहे? हा बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न असतो. मीठ हा आपल्या आहारातला खूप महत्त्वाचा घटक आहे. मिठाची महती एवढी मोठी आहे की फक्त चिमूटभर मीठ जेवणाचा स्वाद आणि आरोग्य या दोन्हीची दिशा आणि दशा सुद्धा बदलू शकतं. आपण जेव्हा आरोग्य किंवा आहार याविषयी बोलतो तेव्हा सर्रास विचारले जाणारे प्रश्न म्हणजे जेवणात मिठाचं प्रमाण किती असावं किंवा निरोगी राहण्यासाठी किती मीठ घ्यायला हवं रोजच्या आहारामध्ये. अलीकडच्या काळात जे जीवनशैलीतले बदल आहेत त्यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होत आहेत. अनेक विकार घरोघरी ठाण मांडून बसलेले आहेत. जीवनशैलीशी निगडीत या आजारांचा बीपी, कोलेस्ट्रॉल, हार्ट डिसीज यांचा सुद्धा मिठाशी संबंध आहे. तर या सगळ्यांची आजच्या व्हिडिओतून माहिती घेऊया. मी dr.smitabora आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. नेमकं कोणतं मीठ आरोग्यासाठी चांगलं असतं, किती प्रमाणात खायला हवं, हे सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यामुळेच आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलवर आपण आयुर्वेद आणि सध्याचं आपलं मॉडर्न लाईफस्टाईल यांची सांगड कशी घालता येईल याविषयीची शास्त्रीय माहिती पाहत असतो. तुम्हाला ही माहिती आवडते हे तुमच्या कमेंट्समधनं कळतंच. तुमच्या प्रतिसादासाठी मनपूर्वक thank you. पण चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अलीकडे मिठाचे अनेक नवीन प्रकार बाजारात उपलब्ध होत आहेत. तुम्हाला हे प्रकार माहिती असतील, जसं रॉक salt आहे किंवा लो सोडियम salt आहे, साधं मीठ आहे किंवा himalayan salt आहे. मिठाचे हे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये नेमका काय फरक असतो आणि आहारात त्यांचा कुठल्या प्रकाराचा समावेश केला तर आपल्या आरोग्यासाठी चांगलं राहील. तर सगळ्यात आधी पाठ पाहूया की सैंधव मीठ आणि समुद्री मीठ या दोन्हीत काय फरक असतो, या दोन्हीचं उत्पादन कसं केलं जातं किंवा त्याची प्रक्रिया कशी असते हे तुम्हाला माहिती आहे का? सगळ्यात आधी पाहू समुद्री मीठ. हे पूर्वी समुद्राच्या पाण्यापासूनच तयार केलं जायचं, मात्र आता काही मिठागारांमध्ये बोरवेलच्या पाण्याचा वापर करून सुद्धा हे मीठ तयार केलं जातं. बोरवेल्सचं किंवा समुद्राचं जे खारट पाणी असतं ते मिठागारांमध्ये सोडलं जातं आणि पाण्याचं बाष्पीभवन झाल्यानंतर मीठ किंवा क्षार खाली शिल्लक राहतो. बाजारात जेव्हा हे पाठवलं जातं तेव्हा त्यात आयोडीन ॲड केलं जातं. एकतर मॅन्युअली स्प्रिंकलर्सच्या साहाय्याने ते मिठावर शिंपडलं जातं, पण या पद्धतीनं आयोडीन मिठामध्ये योग्यरित्या किंवा एक समान मात्रेत मिसळत नाही. आणि आयोडीन टाकण्याची दुसरी पद्धत म्हणजे यंत्रांचा, मशिनरीचा वापर करून या मिठामध्ये आयोडीनचं मिश्रण केलं जातं. यावेळी ते आयोडीन समान प्रमाणात किंवा योग्य रीतीनं मिसळलं जातं. रोजच्या वापरातलं आपलं मीठ बघा दाणेदार असतं, त्या त्यासाठी त्याच्यामध्ये थोडं सिलिकेट टाकलेलं असतं.
आपल्या रोजच्या मिठामध्ये आयोडीन असलं पाहिजे हा सरकारी नियम आहे, म्हणून एफ डी एचे अधिकारी मिठाच्या कारखान्यात मिठात आयोडीन आहे की नाही या गोष्टीची वारंवार तपासणी करत असतात. आयुर्वेदानुसार हे समुद्राच्या पाण्यापासून बनवलेलं मीठ आहे. त्याचे गुण सांगताना म्हटले की हे पचायला गुरु म्हणजे थोडं जड आहे, अग्निदीपन करणारं आहे, हे क्षार गुणाचं आणि तीक्ष्ण असं आहे. आता दुसरा तुम्हा सगळ्यांना परिचित असलेला कॉमन प्रकार म्हणजे सैंधव मीठ. सिंध प्रदेशातल्या खाणीमधून निघणारं हे मीठ असल्यामुळे त्याला सैंधव असं नाव पडलं, म्हणजेच रॉक salt. सगळ्या प्रकारच्या मिठांमध्ये हे सगळ्यात उत्तम समजलं जातं. याचे गुण सांगताना आयुर्वेदात काय म्हटलंय तर हे रुचिकारक म्हणजे तोंडाला चव आणणारं, अग्निदीपन करणारं, पचनासाठी उत्तम आणि वाताचं अनुलोमन म्हणजे वाताची दिशा योग्य प्रकारे करणार आहे. तसंच हे नेत्रे आहे म्हणजे डोळ्यांसाठी हितकर आहे आणि व्रणरोपक म्हणजे जखम भरून आणण्यासाठी चांगलं आहे. आता या दोन्ही प्रकारांपैकी कोणतं मीठ चांगलं आहे? तर मिठाच्या या दोन्ही प्रकारात आयोडीनचं प्रमाण वेगवेगळं असतं, पण त्यात असलेलं जे सोडियम आहे त्यामध्ये फारसा फरक नसतो. सर्वसाधारणप्रमाणे मीठ म्हणजे काय तर sodium chloride, मग ते कोणत्याही स्वरूपात असो, त्यातलं सोडियमचं प्रमाण सारखंच असतं. म्हणून सैंधव आणि साधं मीठ या दोन्ही प्रकारच्या मिठांचं आपण अगदी मर्यादित प्रमाणात सेवन केलं तरच ते शरीरासाठी चांगलं आहे. साध्या जे मिठाचं असतं म्हणजे समुद्री मीठ आहे त्यामुळे नेमकं आपल्या शरीरात काय होतं, या मिठाची आपल्या शरीराला आवश्यकता असली तरी जर जास्त प्रमाणात मिठाचं सेवन केलं तर त्याचा आरोग्यावर दुष्परिणाम होतो. कारण सोडियम आहे त्यामध्ये पाणी शोषून घेण्याची क्षमता असते, त्याला म्हणतात हायग्रोस्कोपिक. त्यामुळे शरीरातला रक्तदाब रक्तदाब वाढू शकतो, हृदयावर, मेंदू मेंदूवर आणि किडनीवर परिणाम होतो. जर जास्त मीठ खाण्यात आलं तर हृदयाच्या ज्या ब्लड व्हेसल्स आहेत त्यांचं नुकसान होतं, मेंदूच्या सुद्धा ब्लड व्हेसल्सना हानी होते आणि किडनीला जास्त काम करावं लागतं फिल्ट्रेशनचं, त्यामुळे किडनी डिसीज होण्याची शक्यता वाढते. नेमकं जास्त प्रमाणात मीठ खाल्लं तर किडनी किंवा मूत्रपिंडावर काय परिणाम होतो? तर सर्वसाधारणपणे मूत्रपिंडामध्ये दररोज आपल्या शरीरातलं एकशे ऐंशी लिटर फ्लुइड्स आहेत ते फिल्टर केले जातात. त्यातले फक्त दीड लिटर लिक्विड्स लघवीच्या रूपात बाहेर पडतं. साधारणपणे लघवीतून प्रोटीन्स बाहेर टाकली जात नाहीत, पण जर किडनीच्या ब्लड व्हेसल्सचं नुकसान झालं असेल तर अशा वेळी लघवीबरोबर प्रोटीन्स सुद्धा शरीराबाहेर टाकली जातात. म्हणून मिठाचं सेवन नेहमी कमी ठेवायला हवं. मिठा आता बाजारामध्ये लाईट salt किंवा रॉक सॉल्टची सुद्धा विक्री होते. जे रॉक salt आहे त्याच्यामध्ये कॅल्शियम, magnesium सारखे घटक प्रिझर्व्ह केलेले असतात, म्हणून सुद्धा ते आरोग्यासाठी साध्या मिठापेक्षा किंवा समुद्री मिठापेक्षा आणखी बरं आहे.
लाईट salt किंवा लो सोडियम salt नावाचे प्रकार सुद्धा सध्या मिळतात. सोडियममुळे आपण आता जे पाहिलं तशा आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी या प्रकारचं मीठ सध्या बाजारात येते. याच्यामध्ये सोडियमचं प्रमाण कमी असतं आणि त्याऐवजी पंधरा ते वीस टक्के potassium त्यात ऍड केलेलं असतं. सुपर लाईट salt नावाचा जो प्रकार असतो त्यामध्ये तर अगदी तीस टक्क्यांपर्यंत potassium टाकण्यात आलेलं असतं. पण डॉक्टर्स किंवा तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय potassium युक्त मिठाचं सेवन करू नये. लाईट सॉल्टचं सेवन जे आहे ते फक्त डॉक्टरांच्या मार्गदर्शनानुसारच केलं पाहिजे. ज्या लोकांना हार्ट डिसीज किंवा हाय बीपी आहे अशांना लाईट सॉल्टचा फायदा होतो, पण ज्या लोकांना किडनी डिसीज आहेत किंवा काही प्रॉब्लेम्स आहेत अशांसाठी लाईट salt कधीही घातक आहे, कारण त्यामुळे potassium लेवल्स अनस्टेबल होतात. असो, आता आरोग्यासाठी मिठाचं किती प्रमाण योग्य आहे तर I C M R म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल रिसर्चच्या शिफारशीनुसार दररोज फक्त पाच ग्रॅम मीठ खाल्लं पाहिजे. पण भारतीयांच्या आहारात दररोज दहा ते बारा ग्रॅम मीठ जातं. त्याचं कारण काय तर लोणची, पापड, वाढलेलं junk food, readymade food, sauce किंवा जे काही पॅकेज्ड फूड आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मीठ असतं. मिठाचा स्वभाव रुचिकर आहे, त्यामुळे कुठलाही खारट पदार्थ आपण एकच खाऊन थांबू शकत नाही, ते सतत खाण्याचं क्रेविंग होत राहतं. म्हणून रेडीमेड पॅकेट फूडमध्ये मोठ्या प्रमाणात मीठ असतं, ज्याचं कन्झम्पशन सध्या सगळ्यांचं वाढलंय आणि लहान मुलांचं खूप जास्त वाढलेलं आहे. खरं तर लहान मुलांना सुरुवातीपासून खूप कमी प्रमाणात मीठ दिलं पाहिजे, त्यामुळे त्यांची मीठ खायची जी सवय आहे ती त्यानुसार डेव्हलप होईल. खूप लहान वयात खूप जास्त मिठाचं कन्झम्पशन केल्यामुळे काय काय होतं तर केसांच्या तक्रारी, जसं केस पांढरे होणे, गळणे किंवा उंचीवर होणारा दुष्परिणाम. आयुर्वेदानुसार खूप मीठ खाण्यामुळे एजिंग प्रोसेस आहे ती फास्ट व्हायला लागते, म्हणजे वय वाढण्याचा जो स्पीड आहे तो वाढतो आणि त्यामुळे जे काही परिणाम होतात ते लवकर दिसायला लागतात. आणि म्हणून सध्याच्या काळात अगदी शाळकरी मुलांमध्ये केस पांढरं होण्याचं प्रमाण जे आहे ते लक्षणीय आहे. त्याचं कारण त्यांच्या आहारात असलेलं मीठ, सोडा, केमिकल्स, प्रिझर्वेटिव्ह यांचं एक्स्ट्रा प्रमाण. चटपटीत रेडीमेड फूड तुम्हाला कितीही आवडत असेल तरी त्यामध्ये असलेल्या मिठाचं प्रमाण लक्षात घेऊन हे पदार्थ कमी करायला हवेत. मग मला वाटतं आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या आहारात मिठाचं योग्य प्रमाण किती ठेवायचं आणि कोणतं मीठ रोजच्या आहारात असायला हवं हे तुम्हा सगळ्यांना कळलंच असेल. ही माहिती तुम्हाला आवडेलही आणि त्याचबरोबर तुमच्या दैनंदिन जीवनात सुद्धा उपयोगी होईल याची मला खात्री वाटते. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे कमेंट्स असतील तर अवश्य लिहा, त्याची आम्ही नेहमी वाट पाहत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.